जवळजवळ आहे ना ऐंशी नव्वद टक्के काम झालेलं आहे आपल्या पोल्ट्रीमधलं. हो का, तयारी होत आलेली आहे, तूस आलेलं आहे आता आपलं. हे पहा, पाण्याची भांडी वगैरे सगळं क्लिअर करून झालेलं आहे. तर आता हे थोड्या वेळाने आता आहे ना तूस पांगवायचं आहे पूर्ण. हे हे तूस पांगून झाल्यानंतर लाईटी लावायचं काम होईल. हे पहा, आता हे पूर्ण आपण तूस मागवले. आता आपल्याला पन्नास बॅग आलेले आहेत तुसाच्या, तूस टाकूनही झालेले आहे आता. हे पहा, हे पहा ब्रुडिंग पण झालेली आपली सगळी. हे पहा, हे पहा, आता थंडी वाढली त्याच्यामुळं सिलिंग अति महत्त्वाचं आहे आपल्याला. हे पहा, हे पहा, मी अशा पद्धतीने सिलिंग करतो. मी आज ज्या पद्धतीने सिलिंग करतो त्यांनी जर असं जर केलं तर माझा अनुभव आहे, अशी जर सिलिंग पॅक जर केली तर थंडीमध्ये काही प्रॉब्लेम होत नाही पक्ष्यांना, मेंटेन राहतो पक्षी, टेम्परेचर तयार रेडी राहतं तेवढ्याला, आपल्याला हवे तेवढं पक्ष्यांना टेम्परेचर मेंटेन होतं त्याच्यामध्ये. हे पहा, हे पहा, आता सगळं तुम्हाला सगळी ब्रुडिंग दाखवली आहे बघा पूर्णपणे मी. अशा पद्धतीने माझी ब्रुडिंग असते. हे पहा, हे पहा, आणि तुम्ही पण आहे ना नक्की अशी ब्रुडिंग करा आणि त्याचा काय फायदा होतो ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, हे पहा, आपण कालला पूर्ण सिलिंगचे कागद आतरून घेतले होते आणि आज अशा पद्धतीनं पहा हे सिलिंग पूर्ण तयार झाले, पूर्ण पॅक सिलिंग केलेले पहा वरती पूर्ण. थंडी मेंटेन होण्यासाठी सिलिंग हा एकदम बेस्ट पर्याय आहे. वरपासून तर पूर्ण खालपर्यंत आपल्याला सिलिंग करायचं. सिलिंग केल्यामुळं काय होतंय, तुमच्या शेडमध्ये टेम्परेचर एकदम मेंटेन होतंय. टेम्परेचर मेंटेन झाल्यानंतर तुमचा पक्षीसुद्धा चांगला राहणार आहे. त्याच्यामुळं सिलिंग हे शंभर टक्के करायचे. थंडीचे दिवस हे सिलिंग हा आत्ताच्या कंडिशनमधला खूप इम्पॉर्टंट विषय आहे. त्याच्यामुळं शंभर टक्के तुम्ही सिलिंग करा आणि तुमचा पक्षी एक नंबर तयार होणार. त्याने सिलिंगमुळे तुमचा पक्षी एक नंबर तयार होणार आहे.
आणि या लायटिंगसुद्धा आता बघा आपली पूर्ण चालू केलेली आहे. आता पूर्ण आपल्या आपण मर्क्युरीच वापरतोय, आपण बल्ब वगैरे काय वापरत नाही. आपण शेडमध्ये पूर्ण आता सात गाळ्यांना आता आपण ब्रोडिंग केलेली आहे. सात गाळ्यांना ब्रोडिंग केल्यामुळं काय आहे, सात गाळ्यामध्ये आपले सात हजार पाच पक्षी, म्हणजे एका गाळ्यामध्ये आपण हजार पक्षी सोडणार आहे. असे सात गाळे तयार केलेले आहेत. सात गाळ्यामध्ये आपण ब्रोडिंग तयार केलेली आहे. आणि अजून एक आपल्याकडे विषय बघा, थंडी जर जास्त वाढली तर हे पहा इथं हे आपल्याकडं ब्रूडर आहे. आपण ह्या ब्रूडरचा सुद्धा उपयोग करतो. त्याने काय होतं, समजा सकाळच्या वेळेस थंडीचं प्रमाण वाढते, पाऊस सकाळच्या वेळेस खूप थंडी असते, त्याच्यामुळं लागू शकते. मला तर कधी असा प्रॉब्लेम नाही आलेला, पण मी आपलं एक ऐनवेळेस प्रॉब्लेम नको म्हणून मी घेऊन ठेवले ते. अशा पद्धतीने माझं ब्रूडिंग असते बघा. हे मी पूर्ण सेटअप माझा तयार झालेला आहे आता. आणि याच्यामध्ये आता उद्या सकाळी मला सात ते आठ वाजता आहे ना मला पक्षी येणार आहेत. आता उद्या सकाळी सकाळी थंडीच्या वेळेतच माझ्याकडे पक्षी येणार आहेत, त्याच्यामुळं मी हे पूर्ण नियोजन केलेलं आहे आता. आणि उद्या सकाळी मी हे पक्षी इथं सोडणार आहे याच्यामध्ये. आता फक्त माझं काम काय बाकी राहिलेलं आहे, याच्यामध्ये मला फक्त गाळ्या तयार करायचे आहेत. हे पहा तूस वगैरे फार माझं सगळं पांगून झालेलं आहे आता, एकदम रेडी कंडिशनला आहे. त्याच्यामुळं मी सकाळी पक्षी याच्या वेळेस मी रेडी असणार आहे पूर्ण, आणि डायरेक्ट पक्षी फक्त मला सोडायचे आहेत त्याच्यामध्ये. आता फक्त काय राहिलेलं आहे माझं, मला पार्टिशन टाकायचं याच्यामध्ये. तेवढं पार्टिशन टाकलं की माझं शेड रेडी होणार आहे माझं. हे पहा अशा प्रकारे हे माझं हे ब्रूडिंग आहे, हे पूर्ण फायनल झालेलं आहे आता. उद्या सकाळी फक्त याच्यामध्ये आपल्याला पक्षी सोडायचे आहेत. इकडे पुढे घे कॅमेरा. हे पहा हे पूर्ण कोपरे असे राऊंड केलेले आहेत पहा. हे राऊंड का करायचे, कारण कोपऱ्यामध्ये पक्षी बसतात, त्याच्यासाठी याची एक पूर्ण काळजी घ्यायची आपल्याला. हे पहा हे असे सगळे कोपरे काढले बघा, असे कोपरे केलेले, तीन गाळ्या पूर्ण तयार झालेले आहेत आता. इथं ओपन स्पेस ठेवला आहे, इथून पक्षी घ्यायचे आपल्याला आतमध्ये, त्याच्यामुळे इथं ठेवलेलं आहे बाकी काम, पण ते पक्षी घेतल्यानंतर आपण पूर्ण करणार. हे पहा अशा प्रकारे आता आपलं पूर्ण फायनल काम झालेलं आहे. उद्या सकाळी फक्त आपल्याला आता पक्षी सोडायचे फक्त आतमध्ये. चला मित्रांनो, जर तुम्हाला आवडला तर आवडला असेल तर नक्की मला सांगा, आणि तुमच्याकडे काही नवीन माहिती असेल तर तीही मला शेअर करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.